हाय, आज आपण घरच्या घरात बनवणार आहोत लस्सी. यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे. हे घरात बनवलेलंच दही आहे. तर चला, हे जे दही आहे आपण या प्रकारे मिक्सरच्या ज्यूसरच्या भांड्यामध्ये असं घालून घ्यायचं आहे. तर चला, इथे मी दही घालून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आपण असं साखर घालून घेऊयात. तर साखर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करायची आहे. तर चला, मी याला मिक्सरमध्ये असं छानसं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला, याला आपण ग्लासमध्ये सर्व करूयात. तर बघा किती फटाफट तुम्ही घरामध्ये अशा प्रकारे लस्सी बनवू शकता. तर बघा किती छान अशी ही लस्सी बनलेली आहे. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. आणि अशी थंडगार लस्सी तुम्ही आईस क्यूब घालून छान अशी सर्व करू शकता आणि घरच्या घरी कमी वेळेमध्ये असं तुम्ही लस्सी बनवू शकता. तर तुम्ही ही अशी लस्सी जरूर बनवा आणि पल्लवी लाईफस्टाईल चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर बघा किती छान दिसत आहे ना. तर बघा अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून जरूर सांगा. Thanks for watching. जर तुम्हाला यामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इसेन्ससुद्धा घालू शकता. तर बघा किती छान आणि घट्ट अशी आपली ही लस्सी बनलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपण उन्हाळ्यामध्ये अशी लस्सी घरातच बनवू शकतो. तर चला, माझी ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. Thank you so much. Please like, share and subscribe.